कॉम्रेड श्याम चिंचणे, कॉम्रेड राहुल जाधव.
मर्यादा मिळतो. काय चाललं आहे? आणि नुसत्याच घोषणा, 2,76,000 आम्ही पदांची भरती करणार आहोत, अशी शेलाराने आम्हाला कार्यक्रम दिला आहे. 6 महिने आम्ही त्यांची माहिती घेणार आहोत. कशी माहिती घेता? कशी माहिती घेता? असं कोणतं कार्य?
मागण्यासंबंधीचा ठोस निर्णय हातात आल्याशिवाय ग्रामपंचायत कर्मचारी तसूवर सुद्धा या जिल्हाधिकारी कार्यालयातून हलणार नाहीत.
नामदेव चव्हाण, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ आयटक प्रणित या संघटनेचा सरचिटणीस म्हणून काम करतो. महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्या माननीय मंत्री महोदय विराजमान सत्तेमध्ये विराजमान झाल्यापासून आम्ही त्यांचा पाठपुरावा करत आहोत. परंतु दुर्दैव असं की आमच्या तोंडाला पानं पुसल्याशिवाय त्यांनी काहीही केलं नाही. यामध्ये आणखी खरी गोष्ट अशी आहे की आम्ही नवी कोणतीही मागणी केलेली नाही. शासन मान्य मागण्या आहेत, त्या शासन मान्य मागण्यासुद्धा त्याची अंमलबजावणी करायला हे सरकार कचरत आहे. अभय यावलकर समितीच्या शिफारसीचा मुद्दा असेल, किमान वेतनाच्या नवीन दराचा मुद्दा असेल, उत्पन्न आणि वसुलीची अट रद्द करण्याचा मुद्दा असेल, 10% आरक्षणाप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला जिल्हा परिषद सेवेत घेण्याचा मुद्दा असेल, ह्या सगळ्या बाबी शासनाने निर्णय करून ठेवलेल्या आहेत. परंतु हे सरकार निर्णयाची अंमलबजावणी करत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की माननीय गोरे साहेबांनी आता काही जरी असलं, ते त्यांचे कॅरेक्टर काही जरी असलं, म्हणजे पॉलिटिकल कॅरेक्टर काही जरी असलं, तर आम्हाला त्यांच्याकडे गेल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण ते त्या खात्याचे मंत्री आहेत. म्हणून आम्हाला त्यांच्याशी बोलावं लागेल, त्यांनी आमच्याशी बोलावं लागेल आणि या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत याची सोडवणूक त्यांना करावीच लागेल. आणि जर ते करू शकले नाहीत तर आम्ही इथं 15 दिवस लागू, महिना लागू, 1.5 महिना लागू, आम्ही सातारा सोडणार नाहीत, हा आमचा निर्धार आहे.
तुम्ही याआधी संबंधित खात्याशी संबंध साधला होता का? संपर्क साधला होता का?
सर, आम्ही 16 एप्रिल 2025ला पहिलं निवेदन दिलं. 14 मेला माननीय मंत्री महोदयाला.
ते कोणाला दिलं होतं? बरं, यांना.
मंत्री महोदय, या खात्याचे सचिव, या सर्वांना निवेदन, सर्व संबंधिताला आम्ही निवेदन देऊनच आम्ही का
प्रत्यक्ष हे भेटले ते आमचे नेते सातारा.
आम्ही ज्यावेळेस आंदोलन करतो त्यावेळेस आम्ही संबंधित मंत्री, अर्थमंत्री, मुख्यमंत्री आणि त्या त्या खात्याचे प्रधान सचिव यांना निवेदने देऊनच आम्ही आंदोलन करतो. परंतु आमच्या आंदोलनाची, आमच्या निवेदनाची दखलच घेतली जात नाही.
तुम्हाला मी सांगतो, महाराष्ट्रामध्ये हुकुमशाहीचं आणि अराजकतेचं सरकार आलेलं आहे असं म्हटलं तर चूक ठरणार नाही. अहो, आंदोलनाचे जे निवेदन असतं, हे निवेदन आम्ही आवक विभागाला जे दिलं ना, ते म्हणतात आम्ही इथे घेत नाहीत. हां, आम्ही इथे घेत नाही, मंत्रालयात जाऊन भेटा. पण मंत्री काय भेटत नाही. हे याच्यापूर्वी असं नव्हतं. कोणतेही पत्र असू द्या, निवेदन असू द्या, ते आंदोलनाचं असू देत किंवा नसू देत, आवक विभागामध्ये त्याची दखल घेतली जात होती, नोंद करून घेतली जात होती ना, ओसीवर पत्र दिलं जात होतं, सही करून दिलं जात होतं. परंतु आता नवीनच पांडा पडला ह्या या सामान्य प्रशासन विभागाने आणि देवेंद्र फडणवीसांनी. आंदोलनाची नोटीस सुद्धा, आंदोलनाचे निवेदन सुद्धा घ्यायला हे तयार होत नाही. अशा प्रकारची आणि विचित्र परिस्थिती महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये आणि राजकारणामध्ये निर्माण झाली आहे. आणि या मुद्दल त्यातून तो जनसुरक्षा कायदा आलेला आहे. गोरगरिबाने बोलूच नाही, कष्टकऱ्याने बोलूच नाही आणि मग त्याने अर्बन नक्सल. आता कोण अर्बन नक्सल? खूप बोलण्यासारखं खूप आहे.
क्रम सांगा ना आपला
तीन आपले आंदोलन झाले.
आम्ही 8 ऑगस्टला प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी या आंदोलनाची दखल घ्यावी म्हणून 28 जिल्ह्यामध्ये आंदोलन केलं. 8 ते 9 कमिशनर ऑफिसमध्ये 18 ऑगस्टला आम्ही निवेदन देऊन आंदोलन केलं. कशासाठी? या दोन आंदोलनाची दखल जर नाही घेतली तर आम्ही 8 सप्टेंबरला इथे येऊ. दखल घेतलीच नाही, पण नावेलाजाने आम्हाला 8 सप्टेंबरला या ठिकाणी यावं लागलं.
14 मे.
14 मेला जी बैठक झाली ना, त्या 14 मेच्या बैठकीतून काहीही निष्पन्न झालं केवळ फार्स. बरं, बैठकीचं पत्र यांच्या नावाने आणि माझ्या नावाने. ज्यावेळेस बैठकीसाठी मंत्री महोदय त्यांच्या केबिनमध्ये आले त्यावेळेस 30-40 लोक दुसरेच घुसले. कुठे चर्चा होती? बोला बोला बोला, मला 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 फ्लाईट आहे, बोला 5 मिनिटात जोर का. अतिशय काय दुर्लक्ष करतात, निग्लिजिबल. म्हणजे समोरच्या माणसाला, जे गरीब आहेत ना, कष्टकरी आहेत ना, त्यांना एकदम कप पदार्थ समजायचं, दुर्लक्षित समजायचं, हे आपले काहीतरी गुलाम आहेत असं समजायचं आणि व्यवहार करायचा. अशा प्रकारचा राज्यकर्त्याचा व्यवहार आहे. म्हणून आम्ही तो व्यवहार त्यांनी बदलावा, या आंदोलनाची दखल घ्यावी आणि प्रश्न मार्गी लावे म्हणून आम्ही या ठिकाणी आलो.
एकूण किती आहेत राज्यातील कर्मचाऱ्यांची संख्या?
75,000पेक्षा जास्त आहे.
आणि तुमच्या मागण्या, आता तुम्ही इथं साताऱ्यात आज आंदोलन करता आजपासून, तर हे काय दिशा असणार आहे तुमच्या आंदोलनाची? म्हणजे तुम्ही आज बसलेला आहात, सनदशीर मार्गाने बसलेला आहात, तुमच्या आंदोलनाची दिशा काय असेल?
आम्ही दररोज आम्ही एक एक जिल्हा, दोन दोन जिल्हे या ठिकाणी बेमुदत आंदोलन करतो दररोज, जोपर्यंत आमच्याशी सन्मानपूर्वक सन्मानाची बोलणी होत नाही आणि त्यातून काही निष्पन्न होणार नाही तोपर्यंत आम्ही दररोज या ठिकाणी एक एक दोन दोन जिल्हे बसणार आहे. बेमुदत धरणे आंदोलन.
म्हणजे म्हणजे मंत्र्यांनी तुमच्याशी येऊन बोलावं, नेमकं कुणी बोलावं, प्रशासनाने बोलावं?
नेमकं कुणी म्हणजे ते मंत्र्यांनीच बोललं पाहिजे.
आता मात्र हे तर इथल्या लोकांच्या हातात नाही ना ते मंत्रालयाकडे महाराष्ट्राच्या, म्हणून देतो.
अहो, हा प्रश्न काय धोरणात्मक प्रश्न आहे. भूमिका घेण्याचा मुद्दा जो आहे ना, एक तर प्रधान सचिव आणि मंत्री संबंधित खात्याचे त्यांनी बोललं पाहिजे, त्यांनी भूमिका घेतली पाहिजे, त्यांनी हस्तक्षेप घेतले पाहिजे, केला पाहिजे.
म्हणजे मीटिंग कॉल करायला पाहिजे.
दुसऱ्यांनी बोलून काय नाही, कलेक्टर साहेबांनी बोलून उपयोग होणार नाही, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी बोलून उपयोग होणार नाही.
तुम्ही जी